नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर स्वागत आहे तुमचं आपल्या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये. तर या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आपण आता इयत्ता 11वीचा इतिहास बघत आहोत आणि इयत्ता 11वीचा इतिहासाचा हे दुसरं लेक्चर आहे आणि याआधीच आपण इयत्ता 6वीचा पूर्ण इतिहास कव्हर केलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ लेक्चर्स बघितले नसेल तर ते नक्की बघा, मगच हे व्हिडिओ बघा. त्यानंतर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या सिरीजशी जोडलेले राहाल आणि आपल्या चॅनलवरची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचेल. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर ते देखील जॉईन करा, कारण तिथे आपण काही महत्त्वाचे अपडेट्स असतील, त्यानंतर काही डेली करंट अफेअर्स असतील तर ते देखील तिथे पोस्ट करत असतो, तर त्याने देखील तुम्हाला फायदा होईल. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्ये. हडप्पा संस्कृती आपण इयत्ता 6वीत देखील शिकलो, पण तिथे ती इतक्या डिटेल नव्हती दिलेली जितकी या आपल्या 11वीच्या नवीन इतिहासात दिलेली आहे. तर चला सुरू करूया. तर आज आपण पाहणार आहोत हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये. ही संस्कृती कांस्ययुगीन होती आणि तिचा काळ इसवी सन पूर्व 3000 ते इसवी सन पूर्व 1500पर्यंतचा मानला जातो. म्हणजेच जवळपास 4500 वर्षांपूर्वी आपली ही महान संस्कृती फुलली होती. त्यानंतर हडप्पा संस्कृतीचा विस्तार खूप मोठा होता. अफगाणिस्तानपासून महाराष्ट्रापर्यंत तर मकरांच्या किनारपट्टीपासून हरियाणापर्यंत तब्बल 15 लाख चौरस किलोमीटरपर्यंतचा हा तिचा जो विस्तार होता तो होता. आणि ही एक प्रगल्भ नागरी संस्कृती होती. शहर रचना, नियोजन, व्यापार यामुळेच हडप्पा संस्कृतीचे नागरीकरण उत्तम उदाहरण मानले जाते. आणि आज आपल्याला HarappaMohenjodaro, लोथल, कालीबंगन, धोलावीरा, राखीगढी अशी 2000हून अनेक स्थळे सापडलेली आहेत, जी या संस्कृतीची वैभवाची साक्ष देतात. आता आपण नगररचनेबद्दल जाणून घेऊया. त्या काळातील शहरे खूप सुव्यवस्थित होती. घरे आणि सार्वजनिक इमारतींमध्येही पक्क्या विटांचा वापर केला जात असे. उदाहरणार्थ मोठी सार्वजनिक स्नानगृहे आणि धान्य साठवण्यासाठी खास कोठारे बांधलेली होती. विटा रचण्याची इंग्लिश बॉन्ड पद्धत त्यांनी वापरली होती. ही पद्धत भूकंपप्रवण भागातसुद्धा इमारती मजबूत राहतील यासाठी खूप उपयुक्त ठरते. त्यानंतर त्यांच्या स्वच्छता व्यवस्थेकडे बघितलं तर आश्चर्य वाटतं. उत्कृष्ट निचरा व्यवस्था त्यांच्याकडे होती. म्हणजेच पावसाचं किंवा घरगुती पाण्याचं जे सांडपाणी होतं ते व्यवस्थित वाहून जाण्यासाठी एक नीट त्यांच्याकडे निचऱ्याची व्यवस्था होती. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे नगराचे जे विभाजन केलेलं होतं त्यांनी, शहर 2 विभाग किंवा त्याहून अधिक विभागात विभागलं गेलेलं होतं आणि प्रत्येक भागाभोवती स्वतंत्र तटबंदी असायची, म्हणजे सुरक्षिततेचीही काळजी त्या लोकांनी घेतलेली होती. त्यानंतर यावरून दिसतं की त्या काळाच्या लोकांची नगररचना ही केवळ इमारतींची मांडणी नव्हती, तर सुरक्षितता, स्वच्छता आणि शिस्तबद्ध जीवनपद्धती यांचा हे संगम होती. तर आता आपण पाहूया सिंधू संस्कृतीतील आर्थिक आणि सामाजिक व्यवस्थेबद्दल. तर सर्वप्रथम शासन व्यवस्था आपण बघूया. आपल्याला ठाऊक आहे की एवढ्या मोठ्या संस्कृतीचं व्यवस्थापन करणं हे सोपं गोष्ट नाही आहे, पण इथे शासनाची जी रचना होती ती फारच शिस्तबद्ध होती. याचं उदाहरण म्हणजे प्रमाणीकरण. विटांचा आकार नेहमी ठराविक प्रमाणात असायचा आणि वजन नेहमी 8च्या पटीत ठेवली जायची.
आणि मातीच्या भांड्यांमध्येही एक समानताही आढळायची. यावरून लक्षात येतं की इथं कठोर नियमावली होती. त्यानंतर समाजात उतरंड अस्तित्वात होती, म्हणजेच कुणाकडे किती अधिकार आहेत, कोणाचं वरचं स्थान आहे, कोणाचं खालचं स्थान आहे हे स्पष्ट होतं. आणि काही लोक कारागीर, शेतकरी, तर काही प्रशासक, व्यापारी किंवा अधिकारी होते. धर्म आणि सत्ता यांचा संगमही दिसतो. मेसोपोटेमियामधील झिगुरात मंदिराच्या धर्तीवर इथं धर्मगुरू राजा अशी संकल्पना असावी. म्हणजेच संशोधकांचा असा अंदाज होता की धार्मिक जे नेते होते तेच राजकीय नेते देखील होते त्या काळी, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि एकूणच पाहिलं तर ही फक्त संस्कृती नव्हती, तर एक शिस्तबद्ध सुयोग्य व्यवस्थेवर उभी राहिलेली संपन्न नागरीकरण होतं. आता आपण हडप्पा संस्कृतीच्या आर्थिक व्यवस्थेकडे वळूया. या काळात उत्पादन खूपच प्रगत होतं. मातीची सुंदर भांडी, सोने, चांदी, तांबे, कांस्यांपासून बनवलेल्या वस्तू, आकर्षक मणी आणि विविध प्रकारच्या मूर्ती मोठ्या प्रमाणावर तयार केल्या जात होत्या. फक्त उत्पादनच नव्हे तर व्यापारही अत्यंत भरभराटीला आलेला होता. देशांतर्गत व्यापारासोबतच हडप्पावासी मेसोपोटेमियातील आणि इजिप्तसारख्या दूरवरच्या देशातही व्यावसायिक संबंध त्यांचे होते. मेसोपोटेमियातील शिलालेखांमध्ये हडप्पा प्रदेशाचा उल्लेख मेलुहा या नावाने आढळतो. यावरून त्यांच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराची पुष्टी होते. या संस्कृतीची काही ठिकाणे औद्योगिक केंद्रे म्हणून प्रसिद्ध होती. सिंधमधील चुन्होदडो आणि गुजरातमधील कुंतानसी, नागेश्वर, बगसरा ही ठिकाणे विशेष महत्त्वाची मानली जायची. याचबरोबर लोथल हे एक अत्यंत महत्त्वाचं बंदर आणि व्यापारी केंद्र होतं. येथील गोदी म्हणजेच डॉकयार्ड हे आजही प्राचीन अभियांत्रिकीचं उत्कृष्ट उदाहरण मानलं जातं. यावरून स्पष्ट होतं की हडप्पा संस्कृतीची लोक आर्थिक व्यवस्था केवळ स्थानिक उत्पादनांवर मर्यादित नसून ती दूरवरच्या देशांशी जोडलेली होती, समृद्ध आणि प्रगतही होती. आता आपण हडप्पा संस्कृतीतील दोन महत्त्वाची नगरे पाहूया, हडप्पा आणि मोहेंजोदडो. सर्वप्रथम हडप्पाबद्दल बोलायचं झालं तर ते आजच्या पाकिस्तानात रावी नदीच्या काठावर वसलेलं होतं. इथलं उत्खनन 1921 साली सुरू झालं आणि नंतर 1946मध्ये सर मॉर्टिमर व्हीलर यांनी इथे मजबूत तटबंदी शोधली. सुरुवातीच्या हडप्पा शहर जे होतं ते दोन भागांमध्ये विभागलेलं होतं, बालेकिल्ला आणि नगरवस्ती. पण नंतरच्या संशोधनानुसार प्रत्यक्ष चार स्वतंत्र भाग असल्याचं आढळलं: बालेकिल्ला, नगरवस्ती, कारागिरांची घरे आणि धान्याचे विशाल कोठारे. म्हणजेच प्रशासन, सामान्य नागरिक, उत्पादन आणि अन्नसाठा या सर्व घटकांची रचना स्पष्ट दिसते. आता दुसरं मोठं नगर म्हणजेच मोहेंजोदडो. हे सिंधू नदीच्या काठी वसलेलं होतं. याचं उत्खनन 1921 ते 1922मध्ये झालं. राखलदास बॅनर्जी यांनी हे उत्खनन सुरू केलं होतं. या शहराचं विभाजन तीन भागांमध्ये झालेलं होतं: बालेकिल्ला, नागरी वसाहत आणि मोठा व्यापारी बाजार. मोहेंजोदडोचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्याची नगररचना, रस्ते, घरे आणि इमारती अतिशय नियोजनबद्ध पद्धतीची बांधलेली होती. इतकंच नाही तर आधुनिक चंदीगडसारख्या शहराचीही त्याच्याशी तुलना केली जाते. त्यानंतर म्हणजेच हडप्पा आणि मोहेंजोदडो ही केवळ प्राचीन नगरे नसून आजच्या आधुनिक नगररचनेची सुरुवात इथेच झाली होती असं ठामपणे आपल्याला म्हणता येईल. तर आता आपण हडप्पा संस्कृतीतील काही महत्त्वाच्या स्थळाबद्दल बघूया. तर सर्वप्रथम येतं कालीबंगन. हे राजस्थानातील घग्गर नदीच्या काठी वसलेलं एक ठिकाण आहे आणि इथे एक नांगरलेल्या शेताचा सर्वात जुना पुरावा आढळलेला आहे आणि तो पुरावा इसवी सन पूर्व 2800च्या सुमारास सापडला आहे. अनेक अग्निकुंड देखील इथे सापडलेले आहेत आणि या अग्निकुंडांमध्ये धार्मिक विधी होत असाव्यात असं अंदाज व्यक्त केला जातो. यानंतर येतं धोलावीरा. धोलावीरा हे गुजरातमधील एक अद्वितीय शहर आहे. याचा शोध पुरातत्वज्ञ JP Joshi यांनी लावला. या नगराची रचना 4 स्वतंत्र विभागात विभागली गेलेली आहे. सर्वात वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे इथलं पाण्याचं नियोजन आहे. त्यानंतर येतं राखीगडी. राखीगडी हे हरियाणातील दृषद्वती या नदीच्या काठावर वसलेलं एक शहर आहे आणि हे जे राखीगडी शहर आहे ते आजपर्यंत पाकिस्तान आणि भारतामधील सापडलेल्या हडप्पा संस्कृतीच्या सर्व ठिकाणांपैकी सर्वात मोठं हे मानलं जातं आणि तब्बल 350 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळ व्यापणारं हे आहे. त्यानंतर विशेष म्हणजे इथून मिळालेल्या मानवी हाडांची जनुकीय अभ्यासामुळे आपल्याला हडप्पा लोकांची मूळ आणि जीवनशैली आणि स्थलांतर याबद्दल अधिक ठोस माहिती मिळू शकते. म्हणजेच कालीबंगन, धोलावीरा आणि राखीगडी हे केवळ ठिकाण नाही तर ती आपल्या हडप्पा संस्कृतीच्या शेती, नगररचना आणि समाजाविषयी मौल्यवान धागेदोरे देतात. आता बघूया या संस्कृतीचा ऱ्हास कसा झाला. तर इसवी सन पूर्व 2000 ते 1900 या काळात हडप्पा संस्कृती हळूहळू ऱ्हास पावत गेली. या ऱ्हासाबाबत अनेक मतप्रवाह आहेत. सुरुवातीला ब्रिटिश पुरातत्वज्ञ सर मार्टिमर व्हीलर यांनी एक महत्त्वाचा सिद्धांत मांडला. त्यांनी सांगितले की पुरंदर म्हणजेच वीज आणि पावसाचा देव इंद्र यांच्या आक्रमणामुळे हडप्पा नगरांचा नाश झाला. म्हणजेच आर्यांच्या आक्रमणामुळे ही संस्कृती उद्ध्वस्त झाली असा त्यांचा दावा होता. पण नंतर सापडलेल्या पुराव्यांमधून हे स्पष्ट झाले की हा सिद्धांत पूर्णपणे बरोबर नाही आणि हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास हा फक्त आक्रमणामुळे नाही तर अनेक कारणांनीही तो झाला असावा असं आज संशोधक मानतात. म्हणजेच हडप्पा संस्कृतीच्या पतनाचं जे खरं कारण होतं ते अजूनही गूढच राहिलं आहे. आता बघूया ऱ्हासाची खरी कारणं. तर सर्वात आधी व्यापाराचा ऱ्हास. हडप्पा लोकांचा व्यापारच त्यांच्या अर्थव्यवस्थेचा पाया होता. पण काळ जसा जसा बदलत गेला तसे तसे अंतर्गत संघर्ष सुरू झाले, युद्ध आणि बाहेरच्या आक्रमणांमुळे व्यापार मंदावू लागला. दुसरं कारण म्हणजे हवामानातील बदल. पूर्वी सुपीक असलेली ही भूमी हळूहळू कोरडी पडू लागली, वारंवार दुष्काळ पडू लागले आणि शेती करणे कठीण झाले.
तिसरं मोठं कारण म्हणजे नैसर्गिक आपत्ती. सरस्वती नदीच्या खोऱ्यात प्रचंड भूकंप झाला आणि नदीचं पात्र बदललं. नदी आटल्यामुळे पाणीपुरवठा हा थांबला आणि त्यामुळे लोकांना आपली वसाहत सोडून स्थलांतर करावं लागलं. या सगळ्या कारणांमुळे एकेकाळी समृद्ध असलेली नागरी हडप्पा संस्कृती खचली आणि मोठ्या शहरांचं रूपांतर लहान सहान गावात झालं. पण या ऱ्हासातून नवीन संस्कृतीचाही उदय झाला. राजस्थान, गुजरात, माळवा आणि महाराष्ट्र यामध्ये ताम्रपाषाणयुगीन संस्कृती निर्माण झाल्या, ज्या पुढे भारतीय इतिहासात वेगळं वळण देतात. तर हा होता आपला आजचा पाठ. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.